नमस्कार, मी डॉक्टर Smita Deshpande. ज्येष्ठ नागरिकांनी काय खावं? ज्येष्ठ नागरिकांच्यामध्ये बऱ्याचदा दातांच्या समस्या निर्माण होतात आणि दातांच्या समस्या निर्माण झाल्या की त्यांना अन्न चावता येत नाही. अन्न नीट चावता न आल्यामुळे काय होतं, ते तसेच बऱ्याचदा अन्नाचे काही मोठे मोठे तुकडे हे असेच गिळून टाकतात. हे गिळताना अन्ननलिकेमध्ये अडकून गुदमरण्याचा पण धोका असतो. त्याचप्रमाणे पोटामध्ये जर असे न चर्वण केलेले अन्नपदार्थ जमा झाले तर ते लवकर पचत नाहीत, त्यांच्यावरती नीट प्रक्रिया होत नाही. तसंच गॅसेस, बद्धकोष्ठता हे सगळे निर्माण व्हायला सुरुवात होते. तर यामुळे काय होतं, ज्येष्ठ नागरिक बऱ्याचदा त्यांना जे चावायला कठीण पडतात असे अनेक अन्नपदार्थ, जसं की कोशिंबिरी, फळं, त्याचप्रमाणे पोळी, भाकरी, चपाती हे खायला टाळाटाळ करतात किंवा आपल्या आहारातून त्यांना वगळून टाकतात आणि फक्त मऊ पदार्थ ते सेवन करू लागतात. ह्याच्यामुळे काय होतं, त्यांचं नीट पोषण होत नाही आणि असं झाल्यामुळे त्यांना अनेक आजारांना प्रतिकारक शक्ती जी निर्माण व्हायला लागते ती निर्माणच होत नाही आणि ते जास्तीत जास्त आजारी पडू लागतात. यासाठी ज्येष्ठ नागरिकांसाठी पण आपल्याला एक सुयोग्य डाएट प्लॅन द्यावा लागतो, जेणेकरून त्यांच्या पोटात त्यांच्या वयानुसार, व्याधीनुसार, वजनानुसार, ऋतूनुसार योग्य तो आहार पोटात जाईल. यासंबंधी तुम्हाला अधिक काही माहिती हवी असेल किंवा होम कन्सल्टेशन, ऑनलाईन कन्सल्टेशन यासाठी संपर्क करा.